नमस्कार, तुमचं स्वागत आहे Aaradhya house queen या चॅनलमध्ये. तर आज आपण सेमी फाउंडंट केक बनवणार आहोत. तर खूप छान असा हा केक आज रेडी करणार आहोत. डबल टायरमध्ये आहे आणि तोही चॉकलेट फ्लेवरमध्ये. तर कस्टमरने केकचा फोटो पाठवला होता, तर त्या पद्धतीने आपण हा केक रेडी केलेला आहे. तर कस्टमरने जो फोटो पाठवला होता ते सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला वेळ न लावता लगेचच सुरुवात करूया. तर साधारणतः हा दीड किलोचा केक होता. तर मी हा केक बेक करण्यासाठी चॉकलेट फ्लेवरच्या प्रीमिक्सपासून हे दोन केक स्पॉन्ज रेडी केलेले आहेत. तर जो छोटावाला आहे तो चार इंचाच्या चार इंचाच्या टीनमध्ये आणि जो मोठावाला केक स्पॉन्ज आहे तो सात इंचाच्या टीनमध्ये असे दोन्ही केक स्पॉन्ज मी गॅसवरती बेक केलेले आहेत. तर पाहू शकता तुम्ही, खूप छान असे हे बेक झालेले आहेत. तर मी याच्या आता लेयर्स कट करून घेणार आहेत. तर बघा, अशा पद्धतीने आपण दोन्ही केक स्पॉन्जच्या तीन तीन लेअर कट करून घेतलेले आहेत. अशा आपल्या टोटल सहा लेअर कट झालेले आहेत. तर याला आता आपण छान असं आयसिंग करून घेणार आहोत. तर आयसिंग करण्यासाठी मी जे शुगर सिरप रेडी केलं होतं ते जवळपास आपल्याला पाऊण ग्लास पाणी लागणार आहे आणि त्याच्यामध्ये मी चॉकलेट इसेन्स आणि थोडं साखरेचं प्रमाण म्हणजेच आपल्याला जवळपास सहा ते सात स्पून साखर टाकायची आहेत आणि हे छान असं शुगर सिरप आपल्याला रेडी करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता मी छान असं आयसिंग करणार आहे आणि याच्यासाठी जे आपण चॉकलेट गनाश रेडी केलेलं आहे ते सुद्धा आपल्याला जवळपास दोनशे ग्रॅम चॉकलेट कंपाऊंड घ्यायचं आहे आणि छान असं मेल्ट करून याच्यापासून आपल्याला गनाश बनवून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता मी गनाश याच्यावरती स्प्रेड केलेला आहे आणि नंतर काही चॉकलेट कंपाऊंड क्रश केलेलंसुद्धा टाकलेलं आहे, जेणेकरून केक टेस्ट छान लागेल. तर हा दीड किलोचा केक होता आणि कस्टमरने मला या केकचा फोटोसुद्धा पाठवला होता. तर थोड्या प्रमाणात बदल करून त्यांना त्याच पद्धतीने हा केक मला रेडी करण्यासाठी सांगितला होता, परंतु त्यांना केकमध्ये जे फ्लावर्स होते ते त्याच पद्धतीने आणि त्याच कलर शेडमध्ये हवे होते. तर मी त्यासाठी तुम्हाला काही ट्रिकसुद्धा सांगणार आहे. तर जर आपल्याला डार्क कलर यायचा असेल कोणत्याही क्रीममध्ये तर तुम्ही काय करू शकता, याच्यासाठी स्पेशल ट्रिक आहे ती. तर बघा, जो पहिला केक स्पॉन्ज मी आयसिंग करून घेतलेला आहे तो फ्रीजमध्ये सेट करून घेतलेला आहे. नंतर त्याला फायनल आयसिंग करणार आहे आणि जो दुसरा आहे त्यालासुद्धा मी आता असंच क्रमकोट करून ठेवलेला आहे. तर बघा, याला आता मी आयसिंग करून घेणार आहे. फायनल आयसिंग आहे ही. तर व्हाईट कलरच्या क्रीमनेच मी थोडीशीच क्रीम लावणार आहे, कारण आपल्याला या केकवरती नंतर फ्लावर काढायचे आहेत, त्याच्यासाठी जास्त प्रमाणात क्रीम होऊ नये म्हणून मी थोड्या प्रमाणात आयसिंग करायला ही क्रीम वापरलेली आहे आणि छान असं याला आयसिंग करून घेणार आहे. थोडा आपला केक स्पॉन्ज दिसला तरी चालू शकतो, कारण आपण याच्या क्रीमने फ्लावर्स काढणार आहोत. तर बघा, या टोटल चार पेपर स्टिक मी याच्यावरती लावून घेणार आहे, जेणेकरून आपला केक कुठेही हलणार नाही आणि प्रॉपर एका जागी स्टिक राहील.
तर बघा, या टोटल चार स्टिक मी लावलेले आहेत, या पेपर स्टिक आहेत. नंतर बघा, कस्टमरने जो फोटो पाठवला होता तोही तुम्हाला दाखवते. तर तुम्हाला बघा, अशा पद्धतीने हा केक मला रेडी करायचा होता. फक्त जो वरचा केक लेअर आहे ती फाउंडंटने कवर केली होती, ती त्यांना नको होती, बस क्रीमनेच सेट करायची होती. तर मी त्याच पद्धतीने बनवलेली आहे. तर बघा, मला आता क्रीम मरून कलरमध्ये बनवायची होती आणि डार्क कलर हवा होता. तर यासाठी बघा मी एक ट्रिक वापरलेली आहे. तर आपल्याला क्रीममध्ये कोको पावडर टाकायचे आहेत जवळपास दोन चम्मच आणि आपल्याला क्रीममध्ये रेड कलर आवश्यकतेनुसार थोडा टाकायचा आणि मिक्स करून घ्यायचा. मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला एकदम परफेक्ट शेड येण्यासाठी मी याच्यामध्ये ब्ल्यू कलरच्या दोन ते तीन ड्रॉप्स घातलेले आहेत आणि नंतर आपल्याला थोडासा रेड कलर मिक्स करायचा आहे, जेणेकरून आपण ही क्रीम मिक्स करत असताना मेल्ट होत नाही. याचं कारण आपण याच्यामध्ये दोन चम्मच कोको पावडर टाकली होती. तर तुम्ही ही ट्रिक नक्की यूज करा. आपल्याला जर परफेक्ट असा रेड कलर यायचा असेल आणि त्याचसोबत जर क्रीम आपली मेल्ट होत असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये कोको पावडर यूज करायची, जर चॉकलेट फ्लेवरचे केक असतील तर. तर बघा, वरती फाउंडंट पूर्ण मला लावायचा नव्हता, तर मी केकवरतीच अशा पद्धतीने हे डिझाईन करून घेत आहे. तुम्ही जर फोटो पाहिला असेल तर तुम्हाला कळेल की वरची जी केकची स्पॉन्ज होती त्याला पूर्ण फाउंडंटने कवर केलं होतं. तर कस्टमरने मला सांगितलं होतं की तुम्ही नॉर्मल जरी क्रीमवरती डिझाईन केली तरी चालेल. तर बघा, अशा पद्धतीने आपण स्टिकने याला अपोजिट साईडला पण अशाच पद्धतीने लाईन्स काढून घेणार आहोत. आणि नंतर याच्यामध्ये आपण जे छोटे छोटे शुगर बॉल्स आहेत सिल्वर कलरचे ते सुद्धा मी याच्यावरती छान असे लावून घेणार आहे. तर यामुळे आपल्या केकला खूप छान असा लुक आला होता. तर बघा, मी पूर्ण कवर केलेला आहे. नंतर आपल्याला आता जी मी क्रीम रेडी केली होती ती तुम्हाला दाखवते. बघा, छान अशी मरून कलरमध्ये आणि डार्क शेडमध्ये ही क्रीम रेडी झालेली आहे. आणि त्याचसोबत एक सांगायचं राहिलं, ज्यावेळेस आपण क्रीम भरतो पायपिंग बॅगमध्ये तेव्हासुद्धा त्याच्यामध्ये रेड कलर टाकायचा आणि नंतर क्रीम भरायची, जेणेकरून डार्क कलर येईल. तर बघा, अशा पद्धतीने मी फ्लावर्स रोजेट नोझलने हे फ्लावर्स काढलेले आहेत आणि कस्टमरने जो फोटो पाठवला होता त्याच पद्धतीच्या कलरचे हे फ्लावर्स रेडी झालेले होते. त्यामुळे कस्टमरलासुद्धा खूप आवडले होते, कारण कस्टमरने जसे सांगितले तशाच पद्धतीने जर आपला केक रेडी झाला तर त्यांनासुद्धा आनंद होतो, आपल्याला पण. तर ब पाहू शकता तुम्ही, छान असे हे फ्लावर्स मी रेडी केलेले आहेत. वरच्या साईडलासुद्धा त्याच पद्धतीने आपण पूर्ण कवर करून घेणार आहोत फ्लावर्सने. आणि नंतर मधोमध जी थोडीफार जागा शिल्लक आहे तिथे सुद्धा आपल्याला स्टार नोझलने छोटे छोटे डॉट्स देऊन घ्यायचे, जेणेकरून जे थोडे थोडे डॉट शिल्लक राहिलेले असते ते दिसणार नाहीत. तर बघा, नंतर मी आता स्टार नोझल घेणार आहे आणि त्याने मधोमध पूर्ण छोटे छोटे स्टार काढून घेणार आहे, जेणेकरून आपला केक व्यवस्थित असा झाकला जाईल केक स्पॉन्ज आणि व्यवस्थित डिझाईनसुद्धा दिसेल. तर बघा, जिथे जिथे छोटे छोटे डॉट्स दिसतात आपल्याला उघडे, तिथं आपल्याला हे स्टार नोझलने स्टार काढून घ्यायचे आहेत. आणि नंतर त्याच्यावरती मी काही सिल्वर बॉलसुद्धा लावून घेतलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता आपल्या केकला वेगळा लुक आलेला आहे. तर बघा, जे मी फाउंडंटपासून टॉपर बनवलेले होते ते तुम्हाला दाखवते. तर हे हार्ट शेपचे टॉपर आहेत, तर बघा, आणि नंतर हे गोल्डन कलरचे सुद्धा आहेत. तर मी हे येलो फाउंडंटपासून हार्ट शेप बनवलेले आहेत आणि नंतर त्याला गोल्डन डस्ट आहे तो थोडंसं तेल टाकून व्यवस्थित असा ब्रशने लावून घेतलेला आहे. तर पाहू शकता. आणि नंतर छोटे छोटे बॉल्ससुद्धा फाउंडंटने काढून घेतलेले आहेत आणि जो आपल्याला नंबर लिहायचा आहे तो सुद्धा मी फाउंडंटपासून लिहून ठेवलेला आहे. तर बघा, नंतर मी सिल्वर स्प्रे घेतलेला आहे आणि याला छान अशी शाईन येण्यासाठी मी याच्यावरती हार्टवरती हे सिल्वर स्प्रे करून घेणार आहे. फक्त रेड कलरचे जे टॉपर आहेत त्यालाच आपण करून घेणार आहोत. तर बघा, याने खूप शाईन आली होती केकला. आणि नंतर आपण हे सर्व आता बनवलेलं आपण केकवरती स्टिक करून घेणार आहोत. तर बघा, हा आपला केक रेडी झालेला होता आणि खाली मी काही थोडा गोल्डन स्प्रेसुद्धा करून घेतलेला होता फ्लावर्सवरती. तर बघा, यामुळे केकलासुद्धा शाईन यायला लागली होती. आणि नंतर आता मी जे काही रेडी केलं होतं टॉपर्स ते सर्व आपण याच्यावरती स्टिक करून घेणार आहोत. तर तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर बघा, हे सर्व आपल्याला हार्ट शेप लावून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने हा आपला केक थोड्या प्रमाणात रेडी झालेला आहे. आणि अर्थातच शेवटी आपल्याला जे नेम प्लेट आहे ती पूर्ण लावून घ्यायची आहे. तर तीसुद्धा मी फाउंडंटपासून रेडी केलेली होती. तर वरती जे नाव लिहिलं होतं ते क्रीमने लिहिलं होतं आणि खालची जी पूर्ण प्लेन पट्टी आहे ती फाउंडंटपासून बनवलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता हा माझा केक रेडी झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि काही प्रश्न असतील तरी कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.